समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
Satara Sangli विधान परिषदेचे माजी आमदार प्रभाकर घारगे यांच्या वाढदिवसानिमित्त पळशी येथे खटाव मान केसरी कुस्ती मैदान आयोजित करण्यात आले होते. या मैदानास मल्ल आणि कुस्ती शौकीनांचा मोठा प्रतिसाद मिळाला. तर वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी जिल्ह्यातील सर्वपक्षीय मातब्बरांची मांदियाळी जमली होती. या निमित्तानं मैदानातील कुस्तीबरोबर आगामी विधानसभेच्या राजकीय आखाड्याचीही जोरदार चर्चा रंगली. कुस्ती मैदानात आयोजित कार्यक्रमात प्रभाकर घारगे यांच्या पत्नी इंदिराताई घारगे, प्रीती घारगे, प्रिया घारगे, राहुल पाटील, प्रकाश घारगे, महेश घारगे यांच्या हस्ते केक कापून वाढदिवस साजरा करण्यात आला. यावेळी खासदार नितीन पाटील, आमदार शशिकांत शिंदे, आमदार शिवेंद्रसिंह राजे भोसले, आमदार रणजितसिंह मोहिते पाटील, जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष संजीव राजे नाईक निंबाळकर, माजी कोकण आयुक्त प्रभाकर देशमुख, माजी आमदार डॉक्टर दिलीपराव येळगावकर, संभाजी सावर्डेकर, हरणाई उद्योग समूहाचे संस्थापक रणजित देशमुख, जिल्हा बँकेचे उपाध्यक्ष अनिल देसाई, अभयसिंह जगताप, कराड उत्तरचे नेते मनोज घोरपडे, प्रदीप विधाते, सुरेंद्र गुदगे, प्राध्यापक बंडा गोडसे, मनोज पोळ, संग्राम घोरपडे, अशोकराव गोडसे, हिंदकेसरी संतोष वेताळ, विकास जाधव, महाराष्ट्र केसरी धनाजी फडतरे, युवराज सूर्यवंशी, राजेश पाटील वाठारकर, संदीप मांडवे, अनिल पवार, चंद्रकांत पाटील, जितेंद्र पवार, प्राध्यापक अर्जुनराव खाडे, शशिकला देशमुख, डॉक्टर महेश गुरव, सीएम पाटील, सुभाष नरळे, सभापती दत्तात्रय पवार, उपसभापती विजय शिंदे, प्रतापराव गोडसे, अभय देशमुख, जयवंत गोडसे, डॉक्टर महेश माने, मंगेश फडतरे, अमोल फडतरे आदी तसेच गटसचिव संघटना माजी आमदार प्रभाकर घारगे मित्र समूह खटाव तालुक्यातील विविध राजकीय, सामाजिक, शैक्षणिक क्षेत्रातील पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी विविध मान्यवरांनी राजकीय शेरेबाजी करत प्रभाकर घारगे यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. प्रत्येक वक्त्यानं घारगे साहेबांच्या अजात शत्रू व्यक्तिमत्वाचं कौतुक केलं. यावेळी बोलताना आमदार शशिकांत शिंदे यांनी मोठे कुस्ती मैदान आयोजित करणाऱ्या घारगे साहेबांनी निवडणुकीच्या आखाड्यात उतरण्याचं आवाहन केलं. तसेच माणसानं कायम लढाऊ वृत्ती बाळगली पाहिजे. यश अपयश, हार जीत ही गौण बाब आहे. आजच्या मैदानास राष्ट्रवादीचे संस्थापक शरदराव पवार आले असते तर कदाचित आज चित्र स्पष्ट झालं असतं. तर माजी आमदार प्रभाकर घारगे म्हणाले, आजपर्यंत सार्वजनिक जीवनात आपण वेगवेगळ्या माध्यमातून अनेकांना सहकार्य केलंय. या सर्वांनी आगामी काळात परतफेड करण्याची भावना ठेवावी. कोणत्या पक्षाच्या माध्यमातून निवडणूक लढवायची याचा लवकरच निर्णय केला जाईल.
कार्यक्रम चालू आहे. आरोग्य शिबिर आहे, पुस्तकं वाटप झाली आणि सध्या तर चांगलं दिसावं म्हणून चष्मे वाटप झालं. आणि हे करत असताना आमचा हा सहकारी व्यासपीठावर शिवेंद्रराजे सिंह असतील, रामराजे असतील, नितीन काका असतील, जिल्हा बँकेच्या सहकाराच्या क्षेत्रामध्ये या ठिकाणी फार चांगल्या प्रकारे त्यांनी काम केलं. एक शांत संयमी नेतृत्व म्हणून आपण त्यांना सर्वांना परिचित आहे.
खरं म्हणलं तर विधान परिषदेची सातारा सांगलीची संधी आपण सर्वांनी दिली. दुसऱ्या वेळेला सुद्धा लढावं असं मला वाटलं. आज योगायोग आहे, कुस्तीचं मैदान आहे, पैलवान सारखा लढल्याशिवाय त्या ठिकाणच्या लोकांना दिसत नसतो. मी मागेही त्यांना सांगितलं होतं की सातारा सांगलीमधून तुम्ही लढावं. आमच्या सुनील शेट्टी तर आहेत, पण घारगे साहेब हुशार आहे. कुस्ती जिंकायची आणि बक्षीस आणि कुस्तीचं प्राईज मिळणार तर तिथंच लढतात. त्यामुळे त्यांनी मागच्या वेळा ती काही निवडणूक लढवली नाही. तर सातारा सांगलीमध्ये सुद्धा सर्वांना हवंस वाटणारं नेतृत्व घारगे साहेबांचं होतं. असो, पण घारगे साहेब, माझी नेहमीच इच्छा असते की तुम्ही सारखी कुस्ती करावी. विजय हो न हो, पण कुस्तीमध्ये पैलवान आला की तो ओळखीचा होतो की हा पैलवान लढतो. मग तो आखाडा कुस्तीचा असो किंवा राजकारणाचा असो. आणि मला वाटतं की कुस्तीच्या पैलवानामधले आखाडे जे असतात त्यामध्ये डावपेच माहिती पडतात या गावकर साहेब, पण घाडगे साहेबांचा डावपेच शेवटपर्यंत माहीतच पडत नाही. हा, हे उघडाच आहे. मग आज
प्रेम करणारे आणि या कार्यक्रमासाठी उपस्थित आपण सर्वजण बंधू आणि भगिनींनो, आज हा वाढदिवस आहे, एकसष्टावा वाढदिवस आहे. डॉक्टर, आपण सर्वांनी शुभेच्छा दिल्या, इथं उपस्थित राहिला त्याबद्दल मी माझ्या वतीने आपल्या सगळ्यांचा आभार मानतो. कारण आपण एका चांगल्या कार्यक्रमाला आयुष्याचा एक टप्पा पूर्ण करण्यानंतर आला, पण तुम्ही बोलला की आम्हाला बोलावं लागतं अशी परिस्थिती असते, बोलावं म्हणून बोलता का काय असं कळत नाही. पण जीवनामध्ये निर्णय घेताना माझ्या अनेक जबाबदारी घेत असताना मी फक्त एका क्षेत्रात काम करत नाही. मला सवय होती, त्यामध्ये शेती असेल, शिक्षण असेल, उद्योग, त्याचबरोबर कारखानदारी, अनेक वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये काम करण्याचा योगायोग मला संधी आला, आपण बघितलं असेल त्याच्यामध्ये. आणि ते करत असताना आपण सगळ्या गोष्टीचा विचारपूर्वक पुढे गेलो नाही तर काय होतंय आपल्या तुम्हाला आम्हाला माहीत आहे. त्यामुळं माझ्या ज्या आयुष्यामध्ये काम करताना व्यवसायाला चाळीस वर्ष पूर्ण झाले, कारण एकोणीसशे चौऱ्याऐंशी साली व्यवसायाला सुरुवात झाली. आयुष्यात चढ उतार खड्डे अनेकांच्या तुम्ही सांगितलं असे प्रसंग सगळ्यातनं गेलेलं आहे. पण मला आज एका गोष्टीचा आनंद आहे की त्याचा आनंद आहे की आयुष्यातलं एकसष्ट वर्ष होऊन चाळीस वर्ष व्यवसायाची पूर्ण झाली. त्यानंतर असणारा भविष्याचा गाडा गाठण्यासाठी दोन मुली, त्यानंतर एक जावई राहून, त्याचबरोबर पुतण्या हाताशी आलेला आहे. सोबतीला आणखी आमच्या व्यवसायातले अनेक सहकारी आहेत त्याच्यामध्ये. त्यामुळे आता काय चिंता करू नका की माझा पक्षाचा निर्णय आज यशस्वी पूर्ण झाला तर आज बारा नंतर मी नक्की घेणार आहे आणि तो घेतल्यानंतर मी थांबणार नाही जाहीरपणे सांगतो. त्यावेळी फक्त तुम्ही आपल्या भागाची, आपल्या भूमीची अस्मिता म्हणून पाठराखण करा अशी तुमच्याकडनं त्यामध्ये अपेक्षा.
YERALA NEWSसाठी संपादक धनंजय क्षीरसागर, पळशी. आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.